Hi guys, welcome back to my channel. तर मी तुम्हाला ना एक ट्रिक सांगणार आहे. कालची दूध पिशवी आहे दोन ऑगस्टची, तर मी आज तीन ऑगस्टला ती ओपन केली. तर मला असं वाटतं अंदाज होता की ती खराब होऊन जाईन, तर त्याच्यामुळे ना काय करायचं, कधी पण असं जर वाटलं की दूध खराब होणार आहे तर त्याच्यामध्ये तापवताना दूध तापवताना त्यामध्ये खायचा सोडा थोडासा टाकायचा आणि बारीक गॅसवरती दूध छानपैकी तापून द्यायचं आणि चहा पण खूप छान होतो. आपल्या मस्त मेन रेसिपीकडे वळूया. आज फ्रेंड फ्रेंडशिप डेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज म्हटलं मस्तपैकी फ्रेंडशिप डे स्पेशल आपण आज मस्तपैकी मस्त ढोकळा करूया. तर मग ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. तर मी जो ग्लास तुम्हाला दाखवला तो पावशेरचा ग्लास आहे. तर त्याच्या अंदाजाने मी दोन ग्लास पीठ घेतला आहे. भरून नाही घेतला, एकदम गच्च भरून, फक्त भरला आहे पण असंच तो स्प्रेड नाही, म्हणजे असं एकदम गच्च भरला नाही आहे, हाताने असं प्रेस करून नाही भरलेला, आपलं हलकं फुलकं भरून टाकलेला आहे. मध्ये दोन वाट्या ते दोन ग्लास ते घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि हळद टाकून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी दही टाकलं. तुम्ही लिंबू पण लिंबाचा रस पण टाकू शकता, पण मी दही टाकलं आहे. मग नंतर ना ते छान प्रकारे मिक्स करून घेतला आणि मग एकदम छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये त्याच ग्लासाने त्याच मेजरमेंटने त्याच ग्लासाने मी पाणी टाकलं आहे. तर मला तो ग्लास पूर्ण लागला, म्हणजे पूर्ण ग्लासापेक्षा थोडंसं कमी असं लागलं. तुम्ही पीठ बघू शकता कसं झालेलं आहे. मग ते पीठ झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये इनोचं एक पॅकेट टाकलं आणि ते ॲक्टिव्ह होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर ते एकाच डायरेक्शनमध्ये फेटत गेले. तितकं छान प्रकारे पाच मिनटं तरी व्यवस्थितपणे फेटून द्या. आणि फेटल्यानंतर ना मी एका भांड्यामध्ये त्याला पहिलंच त्या क कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं, ग्रीस केलं होतं आणि मग ते सगळं पीठ त्यामध्ये टाकलं. तुमच्याकडं जर केकचा केकचा जर म्हणजे डबा वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडं कुकरचा डबा होता तर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. मग टाकून झाल्यानंतर ना थोडंसं ते टॅप करून घेतलं, जेणेकरून जिथले जे जे बबल्स आहेत ते असे फुटले पाहिजेत व्यवस्थित, म्हणजे मग मोकळा ढोकळा होतो. मग नंतर एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून ठेवलं होतं, गरम पाणी करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये जाळी ठेवली होती आणि जाळीवरती ते ब ठेवलं. आपण जे पीठ तयार केलं होतं ते पातेलं ठेवून दिलं आणि ते झालं ठेवून दिल्यानंतर ना बारीक गॅसवरती अर्धा तास तरी तीस ते चाळीस मिनटं ते झाकून ठेवा व्यवस्थित. ते परत ओपन करून ब करून बघू नका. आणि मग नंतर तडक्याची तयारी केली. मग तेल टाकलं, तेलामध्ये मोहरी टाकली, मोहरी टाकून थोडी तडतडून दिली. मोहरी टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकलं, कढीपत्ता टाकला, मिरची टाकली आणि मग ते छानपैकी लाल होऊन दिलं थोडंसं. आणि मग त्याच्यामध्ये चवीनुसार साखर टाकली आपल्याला जसं लागेल तसं. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, मग पाणी टाकून घेतलं. त्याला चांगले साखर विरघळस्तोपर्यंत चांगलं मस्तपैकी त्याला आहे ना होऊन द्या. होऊन दिल्यानंतर ना तुम्ही ढोकळा बघू शकता किती स्पॉन्जी झाला, किती फुगला आहे तो.
मग नंतर ना त्याला थंड होण्यासाठी एक पाच दहा मिनटासाठी त्याला थंड होऊ द्या. त्याला थंड झाल्याशिवाय काढू नका, त्याला व्यवस्थितपणे थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर ना तो एका प्लेटमध्ये उलटा करून घ्या. उलटा करून झाल्यानंतर ना त्याचे स्लाईस कट करून घ्या व्यवस्थितपणे. तुम्ही बघू शकता मी कसे स्लाईस कट केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती किती भारी झाला आणि किती सॉफ्ट झालेला आहे. मग नंतर आपण त्याचे छोटे छोटे आपल्याला जसे लागतात तसे पीस करून घेऊया. आणि पीस करून झाल्यानंतर ना आपण जे पाणी मगाशी केलं होतं फोडणीचं ते पाणी त्याच्यामध्ये टाकूया. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकायची राहिली होती माझी मगाशी, तर मी नंतर वरतून कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे मस्त ढोकळा झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.